आता वळूया सायंकाळच्या बातमीकडे. एक नजर टाकूया क्राईम जगताकडे. मध्यप्रदेश सीमेवरून अवैध गुटख्यांची तस्करी करणाऱ्या कारची जप्ती करून कारमधून सुमारे दोन लाख चार हजार शंभर रुपयांचा गुटखा जप्त करण्यात ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाला यश मिळाले आहे. पोलीस पथकाने या कारवाईत परतवाडा राहणाऱ्या दोन तेजवानी भावंडांना ताब्यात घेतले आहे.
मध्यप्रदेश येथून कमी किमतीत गुटखा घेऊन मोठ्या दरात विक्री करण्याकरिता परतवाडा शहरात राहणाऱ्या दोन भावंडांनी कारमध्ये अवैध गुटख्याची तस्करी करीत असताना वेळीच ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने धाड टाकून कार ताब्यात घेतली आहे. गुप्त माहिती मिळाली असता पोलीस पथकाने मध्यप्रदेश maharashtra सीमेवर असलेल्या घटांग ते परतवाडा रस्त्यावर सापळा रचला. या दरम्यान एम एच शून्य एक एम एच पंच्याण्णव पंच्याऐंशी क्रमांकाची कार ताब्यात घेऊन कारची झडती घेतली असता कारमधून विमल व पानपराग नावाचे गुटखा पॅकेट अंदाजे किंमत दोन लाख चार हजार शंभर रुपयांचा गुटखा जप्त केलाय. यात कारची किंमत चार लाख अशी असून सहा लाख चार हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल पोलीस पथकाने जप्त केलाय. या कारवाईत ग्रामीण गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने परतवाडा शहरात राहणारा बत्तीस वर्षीय सुरज राजकुमार तेजवाणी, एकतीस वर्षीय गोपाल राजकुमार तेजवाणी या दोघां भावांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध परतवाडा पोलीस स्टेशन येथे कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस ब, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर अंतर्गत गुन्हे दाखल केले आहेत. ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने ग्रामीण गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पवार, पोलीस कर्मचारी युवराज मानमोठे, रवींद्र वर्राडे, स्वप्नील तोवर, सागर नाठे, शांताराम सोनवणे, हर्षद घुसे यांनी केली आहे.